नमस्कार. तर दादा पुन्हा मोठा निर्णय घेणार, बारामतीकर पडले बुचकळ्यात. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. बारामतीतून लोकसभा निवडणुकीत मी दिलेला उमेदवार विजय झाला नाही तर विधानसभेला उभंच राहणार नाही. माझा प्रपंच आणि उद्योगधंदे आहेत, असा इशाराच दादांनी दिलाय. बारामतीत लोकसभेतून सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार असेल. बारामतीत बहीण सुप्रिया सुळेंना पाडून माझा उमेदवार जिंकवा अशा आव्हानासह दादा थेट इशाराच देत आहेत. बारामतीच्या मेळाव्यातून अजित पवारांनी काही जण भावनिक प्रचार करतील असं म्हणत काका पवारांकडे बोट दाखवलं होतं. त्यावर बारामतीकर योग्य ती नोंद घेतील असं पवार म्हणालेत. शरद पवारांसोबत बंड पुकारल्यानंतर शरद पवारांची पहिली परीक्षा 2 महिन्यात होणारी लोकसभा निवडणूक आहे. बारामतीत बहीण सुप्रिया सुळेंनाच पराभूत करून घरात दादागिरी सिद्ध करण्याचं आव्हानही अजित पवारांसमोर आहे. त्यामुळं दादा उघडपणे सुप्रियाताईंना आव्हान देत आहेत. लोकसभा निवडणुकीत बऱ्याच ठिकाणी शरद पवारांच्या उमेदवाराविरोधात अजितदादांचाच उमेदवार असेल आणि विशेषतः बारामतीकडे दादांनी मोर्चा वळवलाय. मात्र माझा उमेदवार जिंकला नाही तर मग विधानसभेलाही उभंच राहणार नाही असा इशाराच अजित पवारांनी दिलाय.